शिर्डीत राहून सुद्धा जनतेची सेवा करणार, माजी खासदार Sadashiv Lokhande यांचं वक्तव्य. कमी पडलो त्यामुळे पराभव, Sadashiv Lokhande यांनी आपला पराभव मान्य केला. शिर्डीत राहून जनतेची सेवा करणार असल्याचं शिर्डीचे खासदार Sadashiv Lokhande यांनी म्हटलंय. कमी पडलो म्हणून पराभवाचा सामना करावा लागला असंही लोखंडे यांनी स्पष्ट केलं. तर या सगळ्या संदर्भात Sadashiv Lokhande यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जयेश सामंत यांनी, पाहूया.
शिर्डीमध्ये दोन टर्म खासदार राहिलेल्या सदाशिवजी लोखंडे यांना माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याकडून पराभव पत्करावा लागला आहे. नेमकी पराभवाची काय कारण आहेत आपण जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला?
ह्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी सर्वांनी कामं केले. त्या ठिकाणी मी पराजय खासदार म्हणून स्वीकारतो. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सर्वांच्या विश्वासाने उमेदवारी दिली आणि प्रचार करत असताना पिचड साहेब असतील, लहामटे साहेब असतील, ते काळे साहेब असतील, कोले साहेब असतील, मुरकुटे साहेब असतील, सर्वांनी सहकार्य केलं. परंतु ह्या ठिकाणी आम्ही कमी पडलो, त्यामुळे हा पराजय खासदार म्हणून मी स्वीकारतो. पराजय झाल्यानंतर लोक अनेक लोक तर्क लावतात, आम्ही प-, कमी पडलो हे मान्य केलं, त्यामुळे गटबाजीचा वगैरे विषय नाही तो.
या पुढील काळात आपली या शिर्डीवर प्रतीचं काय जबाबदारी असणार किंवा काय कशा पद्धतीने?
शिर्डीच्या जनतेने मला दहा वेळेस दहा वर्षे खासदार म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे शिर्डीला मी सोडणार नाही. जेवढं माझ्या कुईतीपर्यंत काम आहे मदत करण्याची किंवा त्यांच्या संपर्कात आहे राहण्याचा, मी खासदार माजी खासदार म्हणून त्यांच्याबरोबर राहण्याचा प्रयत्न करेन.
एकंदरीत हा जो पराभव आहे हा आम्ही आमच्या चुकांमुळे झालेला, त्यांनी कबूल देत या ठिकाणी जो पराभव आहे तो स्वीकारलेला आहे, असं या पद्धतीचं एक जे म्हणणं आहे ते पराभूत उमेदवार Sadashiv Lokhande यांनी व्यक्त केले. जय सावंत, जय Maharashtra News करता Shirdi, अहमदनगर.